आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी हे अस्त्र तुला ह्यासाठी देतो आहे कारण परमशक्तिशाली लवणासुराचा वध करण्यासाठी कदाचित तुला ह्याची आवश्यकता पडू शकते. पण माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा अत्यंत आवश्यक असेल, अर्थात तुझ्यासमोर जीवन आणि मरणाचा प्रश्न येईल, तेव्हाच ह्याचा उपयोग कर. हे अस्त्र अत्यंत भयंकर आहे. ह्याच्या प्रयोगाने असंख्य प्राण्यांच्या नष्ट होण्याचं भय आहे. म्हणूनच मी रावणाचा वध करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग नाही केला. ये शत्रुघ्न. शत्रुघ्न, मी तुला ह्यासाठी बोलावलं आहे कारण मी तुला हा दिव्य आणि अमोघ बाण देणार आहे. ह्या दिव्य, उत्तम आणि अमोघ बाणाची रचना पूर्वीच्या प्रलय काळात भगवान विष्णूंनी ह्यासाठी केली होती, कारण त्यांना दोन महाबली दैत्य मधु आणि कैटभाचा संहार करायचा होता. ते तिन्ही लोकांमध्ये सृष्टी इच्छित होते आणि मधु, कैटभ आणि अन्य राक्षस त्यामध्ये विघ्न आणत होते. त्यामुळे भगवान विष्णूंनी ह्याच बाणाने त्यांना मारलं होतं. मी हे अस्त्र तुला ह्यासाठी देतो आहे कारण परमशक्तिशाली लवणासुराचा वध करण्यासाठी कदाचित तुला ह्याची आवश्यकता पडू शकते. पण माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा अत्यंत आवश्यक असेल, अर्थात तुझ्यासमोर जीवन आणि मरणाचा प्रश्न येईल, तेव्हाच ह्याचा उपयोग कर. हे अस्त्र अत्यंत भयंकर आहे. ह्याच्या प्रयोगाने असंख्य प्राण्यांच्या नष्ट होण्याचं भय आहे. म्हणूनच मी रावणाचा वध करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग नाही केला.
शत्रुघ्न, शास्त्र असं सांगतं की वीराला तितक्याच शक्तीचा प्रयोग केला पाहिजे जितकी परम आवश्यकता आहे. आता हा दिव्य आणि अमोघ बाण माझ्या आशीर्वादाने ग्रहण कर.